नमस्कार, JW किचनमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण झटपट होणारा साध्या सोप्या पद्धतीने उपवास विशेष असा खमंग रुचकर बटाट्याचा कीस करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य याप्रमाणे आहे. मध्यम आकाराचे 3 बटाटे साल काढून किसणीने किसून घेतले आहे. बटाट्याचा किस धुवून पाण्यात ठेवला आहे. पाव वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचे जाडसर कूट, 3 हिरव्या मिरच्या व आले जाडसर कुटून घेतले आहे. धुवून चिरून घेतलेली कोथिंबीर, थोडे कच्चे शेंगदाणे, ओले खोबरे किस घेतलं आहे. फोडणीसाठी साजूक तूप, जिरे, चवीनुसार मीठ, साखर, थोडा लिंबाचा रस. मी इथे एका भांड्यावर चाळणी ठेवली आहे. त्यात आता आपण हा धुवून घेतलेला बटाट्याचा किस टाकून घेऊ. किस पाण्यात ठेवल्यामुळे छान पांढरा शुभ्र राहिला आहे, नाहीतर कधी लाल पडतो कधी काळा पडतो. असं पाण्यातून आपण काढून घेऊ चाळणीत. गॅसवर कढई तापत ठेवली आहे. त्यात आता आपण तूप टाकून घेऊ. तूप हे घरीच बनवलं आहे मी, छान कणीदार पांढरं शुभ्र तूप झालं आहे. आपण गोडे तेलातही करू शकतो. तूप आता छान तापवू आपण. तापलेल्या तुपात मी शेंगदाणे टाकून घेते. शेंगदाणे छान परतून घेऊ आपण. शेंगदाणे छान आता आवाज येतोय, आता तळल्या गेले छान. शेंगदाणे आपण आता तुपातून काढून घेऊ. काढून घेते मी. तुपात मी जिरे टाकते, मिरची जाडसर कुटलेली टाकते. मिरची पण छान परतून घेऊ आपण तुपात. मिरची छान परतवली ना, छान चवीला छान लागते मस्त. आता पाण्यातून काढलेला बटाट्याचा किस टाकते मी. परतवून घेऊ आता आपण. मी आता मंद आचेवर बटाट्याचा किस छान परतवून घेत आहे.
आपल्याला यात पाणी वापरायचे नाही आहे. बटाट्याचा कीस छान परतून झाला आहे. मी त्यात आता जाडसर भाजलेल्या दाण्याचं कूट टाकून घेते आहे. यामुळे खूप छान चविष्ट लागतो. थोडं ओलं खोबरं टाकते, चवीनुसार मीठ. आता हे छान आपण मिक्स करून घेऊ. चवीनुसार साखर, थोडा लिंबाचा रस, छान चविष्ट लागतो मग किस हा. कोथिंबीर छान मस्त हिरवीगार. आता हे सर्व आपण छान मिक्स करून झाकण ठेवून देऊ. कढईवर मी आता झाकण ठेवून आपण 2 ते 3 मिनटं छान वाफवून घेऊ. 3 मिनटं झाले आहेत. आपण आता बटाट्याचा कीस बघून घेऊ. छान मस्त सुगंध पसरला आहे. साजूक तुपातला बटाट्याचा कीस छान झाला आहे मस्तच, मऊसूत शिजला आहे अगदी असा. त्यात मी तळलेले शेंगदाणे टाकते, छान लागतात मस्त असे दाताखाली आले की. थोडी कोथिंबीर. आता आपण बाउलमध्ये काढून घेऊ. बटाट्याचा कीस छान तयार झाला आहे मस्तच. आपण त्यावर आता ओलं खोबरं टाकून घेऊ. कुठलीही पूर्वतयारी नसताना 10-15 मिनिटात आपला हा कीस तयार झाला आहे. साबुदाणा तरी भिजवावा लागतो. बटाट्याचा कीस छान पटकन होतो. खमंग रुचकर असा बटाट्याचा कीस फराळासाठी तयार झाला आहे. दही किंवा दाण्याची आमटी सोबत खाल्ल्यास खूप छान लागतो. तर मग आपण पण या पद्धतीने बटाटा कीस घरी नक्की करून बघा. आपणा सर्वांना नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.